2 दिवसांच्या पुण्यनगरीतील मुक्काम आणि त्यानंतर माऊलींचा सोहळा आज विसावा घेऊन दिवेघाट चढून सासवडला विसावणार आहे. तर तुकोबाराय हडपसर मार्गे लोणी काळभोरला विसावणार आहेत. आज या दोन संतांच्या पालख्या वेगवेगळ्या मार्गाने पंढरीला जाण्यासाठी विभागल्या गेल्या आहेत. माऊलींचा सोहळा आज महत्वाच्या टप्प्यातून प्रवास करतो आहे. वाटेमधला दिवे घाट आज आवेशाने पार करत परमार्थात ज्याने आम्हाला भगवत भक्तीचा मार्ग सोपा करण्यास मदत केली त्या सोपान देवांच्या भेटीला जात आहे. सोपान या शब्दाचा अर्थ शिडी असा आहे. दोन मजले जोडण्यासाठी आणि दोन मजल्यातील प्रवास सुखी होण्यासाठी साधन म्हणून आवश्यक असणारी महत्वाची गोष्ट म्हणजे शिडी आहे. परमार्थाच्या वाटेवर सोपान काकांची भूमिकाही तीच आहे. जीवाशिवाची भेट होण्यासाठी भक्तिमार्ग सुगम कसा आहे हे आपल्या वडील भावांच्या सोबत राहून अनुभूतीतून आणि धाकट्या बहिणीच्या मुक्ताबाईंच्या प्रगल्भ संगतीतून तत्कालीन समस्त संतांच्या भेटीतून सोपान काकांच्याकडे जी दृष्टी आहे ती भगवत भक्तांना प्रेरणा देते आहे. भगवत भक्तीचा परमार्थिक अन्वय आम्हासमोर मांडताना संत जनाबाई सोपान काकांच्या बद्दल म्हणताहेत, ब्रह्मा सोपान तो झाला, भक्ता आनंद वर्तला. या चार भावंडातील एक दिव्य भावंड म्हणजे सोपान काका. आयुष्यातील सर्व सुखदुःखांचा ते साक्षीदार आहेत. मोठ्या भावंडांची सेवा करत त्यांचा दिव्य सहवास अनुभवत संत नामदेव महाराजांच्या उत्तर भारत यात्रेचा सहवासही त्यांनी अनुभवला आहे. जीवित आयुष्यात भावंडांचे एकमेकावर विलक्षण प्रेम आहे. आता लौकिकार्थाने ही पालखी जेव्हा वेगाने घाट चढत जवळजवळ 25-26 किलोमीटरचा प्रवास करत ज्या ओढीने सोपान काकांना भेटते त्या भेटीतून वैष्णवांच्या अंतरी होणारी एक हृदय दर्जाची घालमेल आपल्याला जाणवते. ऊर भरून येतो. अवघड असणारा दिवे घाट चढताना सोपान काकांची भेट होणार या औत्सुक्यामुळं हा अवघडपणा देखील आनंद देऊन जातो, वेडावून जातो. कारण हे सोपान काका सर्व वैष्णवांना हाकारून सांगतात, चला रे वैष्णव हो जाऊ पंढरी येसी, प्रेमामृत खूण मागोत त्या विठ्ठलासी. चालिले गोपाळ वाहताती वाकुलिया, भरले प्रेम प्रेमाने मग ते वाजताती टाळिया. दिंड्या गरुड टके मृदुंगाचे नाद, गाताती विठ्ठल नाम करिताती आल्हाद. पावले पंढरी भीमा देखिले दृष्टी, वैष्णवांचा गजरू आनंदे हेलावती सृष्टी. गजरू गोपाळांचा श्रवणी पडियेला, शंख चक्र करी विठ्ठल सामोरा आला.
कासव दृष्टी न्याहाळी तू रंगी नाच तू पै उगला, तू सोपान म्हणे आम्ही वाळवंटी केला काला. वैष्णवानो चला पंढरीला जाऊया आणि त्या विठोबाच्या प्रेमामृताची खूण मागूया. ते प्रेममय अमृत आपल्यासाठी स्रवत असतेच, पण त्या प्रेमाची कायमपणाची खून घेऊन येऊया. हे सारे गोपाळ चाललेले दिसतात. चालताना आनंदाने एकमेकांना वाकुल्या दाखवतात आणि प्रेमरसाचे भरते येऊन टाळ्याही वाजवतात. दिंडीच्या या समग्र वातावरणात आनंदाने विठ्ठल नाम गातात. या वैष्णवांच्या गजराने जणू सगळी सृष्टी हेलावून जाते. यांचा गजर पाहून स्वतः पांडुरंग परमात्मा देखील दिंडीत येऊन सामील होतो आणि रमून जातो. या वैष्णवांच्या सोहळ्यात रमताना कासवीन ज्या मायेने आपल्या पिलाकडे पाहते आणि पिलाचं जीवन भरभरून टाकते, तसा तो पांडुरंग या वैष्णवांच्याकडं कासव दृष्टीनं पाहून त्यांचं जीवन कृतार्थ करतो. देव आणि भक्तांचा हा संगम वेगळ्या अर्थाने, पण सहज शब्दात मांडणाऱ्या सोपान काकांच्या ठायी नम्र व्हावं वाटतं. कोणत्याही मार्गातील अवघड वळणाचा घाट हा खूप काही शिकवतो. जीवाशिवाच्या भेटीमधील घाट हा आपल्याला खूप तपासून घेतो, खूप ऊर्जा देतो. आयुष्याचा पथ हा दुर्गम अवघड डोंगर घाट, गुरुविण कोण दाखवील वाट. याप्रमाणे आयुष्याचा दुर्गम मार्ग सुगम व्हावायचा असेल तर मार्ग माहीत असणारा वाटाड्या आणि प्रवासात प्रेरणा देणारा एखादा हाकाऱ्याची आवश्यकता असते. एखादा वाटाड्या आणि हाकाऱ्या मिळाला की त्याच ध्येयाने प्रवास करणारे साथीदार जर अवतीभोवती असतील तर प्रवासाची मजा काही और असते. मग हा प्रवास लौकिक असो की अलौकिक असो, माऊलींच्याच शब्दात सांगायचं तर एरवी तरी माझी या भक्ता आणि संसाराची चिंता, काय समर्थाची कांता.